नमस्कार, Rekha's Cooking मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाले भात बनवत आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण कुकरमध्ये तेल गरम करून घेऊ आणि त्यातच दोन चमचे तूपसुद्धा टाकलेलं आहे. छान गरम झाले की आपण त्याच्यात खडा मसाला टाकून घेऊ. खडा मसाला छान भाजला की आता आपण त्याच्यात एक चमचा जिरे टाकू. जिरे पण छान भाजले की आता आपण त्याच्यात सर्व मिक्स भाज्या टाकू. सर्वप्रथम कांदा टाकून घेऊ. कांदा दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. दोन बारीक उभे चिरलेले कांदे आहेत, त्याला आता आपण थोडं भाजून घेऊ. आणि कांदा छान भाजून झाला की आपण त्याच्यात चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याला अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. एका मिरचीचे दोन भाग केलेले आहेत, तीसुद्धा टाकून घेऊ. ती पण कांद्यासोबत छान भाजून घ्यायची. छान भाजू झाल भाजून झाल्यानंतर आपण ज्या भाज्या घेतल्यात, गाजर, परत फ्लावर, वाटाणा, बटाटा, शिमला मिरची ते आपल्याला आवडत असेल ती आपण टाकू शकता. तो सर्व टाकून घेऊ आणि दोन ते तीन मिनटं छान असे तेलात भाजून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं छान भाजून झाले की नंतर आपण त्याच्यात मसाले करायचे. तर असे भाज्या भाजताना गॅस फास्ट ठेवायचा, म्हणजे भाज्या छान अशा लवकर भाजल्या जातात. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ, म्हणजे थोड्या लवकर भाजल्या जातील. जेवढ्या छान तेलामध्ये भाज्या भाजाल तेवढा आपला फोडणीचा भात खूपच छान लागतो.
त्याच्यात आपण आता थोडीशी हिंग टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकायची. लाल तिखट आपल्या आवडीनुसार टाकायची, कारण आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर दीड चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आधी वापरलं होतं ते आपण भाजीसाठी वापरलं होतं मीठ, आता आपण भाताला लागेल तेवढंसुद्धा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. छान असं मिक्स झालं की आपण जे तांदूळ भिजत ठेवला होता एक वाटी, तो त्याच्यात टाकून घ्यायचा. आणि तांदूळ टाकून परत एक ते दोन मिनटं आपण छान भाजीसोबत तांदळाला पण तेलात असं भाजून घ्यायचं, म्हणजे छान असा आपला मोकळा मोकळा पुलाव रेडी होतो. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण एक वाटी तांदूळ घेतला असेल तर दोन वाटी पाणी घ्यायचं. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपल्या भाज्यांमध्ये सुद्धा पाणी असतं. जर जास्त वापर केला तर मग ती खिचडी बनून जाईल, तो मोकळा मोकळा पुलाव नाही बनणार. तर एक वाटीसाठी फक्त दोन वाटीच पाणी घ्यायचं आहे. आपल्या तांदळावर अवलंबून असतं कसं तांदूळ आहेत काय आहेत, जास्त जुने नवीन. तर पाणी टाकून झाले, एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. आता छान हलवून झालेलं आहे. आपण कुकरला झाकण लावून घेऊ. कुकरला झाकण लावून फक्त दोन शिट्या करायच्या आहेत. दोन शिटी करून गॅस बंद करायचा. आणि जोपर्यंत छान अशी कुकर थंड होत नाही तोपर्यंत आपण त्याला उघडायचं नाही. तर छान असा कुकर थंड झालेला आहे. तर किती छान असा आपला पुलाव रेडी झालेला आहे. आता आपण एका ताटात काढून बघून घेऊ. खूपच छान आणि एकदम मोकळा मोकळा असा आपला Vegetable Pulao म्हणा, फोडणीचा भात म्हणा, तर बघू शकता किती मोकळा मोकळा झालेला आहे. आपण त्याच्यात तूप घातलेलं आहे. जर आपल्याला वरून तूप आवडत असेल तर वरून तूप टाकलं तरी खूपच छान लागतो आपला vegetable pulao. तर बघितलं की चिखलासारखा भात झालेला नाही, कारण आपण पाण्याचं प्रमाण योग्य घेतलेलं आहे. तर एकदा नक्की नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.